लक्ष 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 लक्ष.
दिनांक 28/12/2023 रोजी शंकराचार्य न्यास संकुल येथे भारत 2047 याविषयी व्याख्यान श्वास फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते श्री डॉक्टर जयदत्त निरगुडकर व कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्थतज्ञ श्री डॉक्टर विजय गोविलकर उपस्थित होते. या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकर, भाजप नेते लक्ष्मण सावजी, रोहिणी नायडू, श्रीधर व्यवहारे आदी मान्यवर उपस्थित होते.
वक्ते डॉक्टर श्री उदयजी निरगुडकर यांचा परिचय मी थोडक्यात करून देते. व्यवस्थापन म्हणजे स्पेशली मार्केटिंग क्षेत्राचा विशेष अभ्यास, IT, printing, education, infrastructure, पत्रकारिता, फायनान्स अशा कितीतरी क्षेत्रात केली त्यांनी मुसाफिरी खास. धरुनी सतत नवनिर्मितीची आस, अहो ज्ञानदानासाठी केलाय त्यांनी 50हून अधिक देशात प्रवास. लेखन क्षेत्रातही आहे ज्यांचा भक्कम वास, धरून राष्ट्रप्रेमाची कास, आपला सैनिक आपली दिवाळी अशा कितीतरी उपक्रमांची सुरुवात केली आहे झकास. शास्त्रीय संगीताचंही व्यापलं आहे ज्यांनी अवकाश, राष्ट्र उद्धाराच्या या ध्यासाचा एक टप्पा सांगण्याचा आहे हा आजचा प्रयास. सरांची अजून काही ठळक वैशिष्ट्य मांडायची.
आदरणीय विनायक गोविलकर सर, समोर बसल्यांपैकी अनेक जण हे अतिशय वैयक्तिक मित्र आहेत. डॉक्टर केळकर, किरण, नेहा, संगीता, म्हणजे प्रत्येकाची नावं घेतली तर तोच एक फार मोठा अध्याय होईल. पण मला विचारलं नाशिकबद्दल, त्यामुळे लक्षात आलं की नाशिक या गावाखाली माझ्या मोबाईलमध्ये जवळपास 450 टेलिफोन नंबर आहे. So that's a kind of love this city. आणि आज त्यांनी माझी जी ओळख करून दिली त्यांनी मला कॅन्टरबरीच्या एका आर्च बिशपची गोष्ट आठवली. तुम्ही ओळख करून दिली तेव्हा त्या आर्च बिशपची अशीच ओळख करून देण्यात आली आणि ती बराच वेळ अशा सुंदर भाषेत होती. जेव्हा तो आर्च बिशप भाषणाला उभा राहिला तेव्हा त्यांनी सांगितलं की या व्यासपीठावर दोन गुन्हे घडलेले आहेत. पहिला गुन्हा, I have been introduced to you out of proportion, आणि दुसरा गुन्हा, ते मला खूप आवडलेला आहे. I remember.
या सभागृहातलं माझं हे दुसरं व्याख्यान आहे मला वाटतं. या आधी एकदा वृंदा भार्गवे यांनी बोललं होतं आणि तेव्हा मी आलो होतो, काही जण त्यावेळेला हजर होते. परंतु आज हा विषय प्रामुख्यानं निवडायची अनेक कारणं आहेत आणि ती पुढच्या तासभरा सव्वा तासामध्ये मी उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे. कृपा करून फक्त कोणी भारत हा शब्द का, इंडिया हा शब्द कसा का नाही असा निरर्थक वाद कोणी घालू नये. घटनेनं हा शब्द वापरायचा अधिकार मला दिलेला आहे, एवढंच फक्त. याच्या असा भारत वापरला म्हणजे ही राजकीय मतं आणि इंडिया वापरला म्हणजे ती राजकीय मतं असं काही जगात नसतं, एवढंच फक्त मी सांगतोय. हे साल जे आहे ते 2023, काही तासात ते आता संपुष्टात येईल. 2024ला आपण सगळेजण सामोरे जायला उत्सुक आहोत. जेव्हा मी या सगळ्या काळाकडे बघतो जगाच्या पटलावर, तेव्हा दोन मोठ्या ठिकाणी युद्ध चालू आहे. आणि युद्ध म्हटल्यानंतर मला आमचे डॉक्टर भरत केळकर आठवतात. ते आज नाशिकमध्ये आहेत याचं आश्चर्य वाटतं, कारण हा माणूस जगात जिथे युद्ध चालू असतं तिकडे जाऊन ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून आपली सेवा बजावत असतो. म्हणजे काय, म्हणजे अशी माणसं जन्माला यायला काय फक्त पुन्हा असावं लागतं असं नाही, तशी माणसं नाशिकमध्ये असावं. मागचं इथलं माझं व्याख्यान दुपारी 2 ते 4ही झालेलं आहे. ते तुम्ही म्हणताय की पुण्यात नाही शक्य. पुण्यात मागे दंगल झाली होती, ती सुद्धा 2 ते 4 बंद होती. तेव्हा नाही 2 वाजले, आता दंगल खेळूया, 4 वाजता बघूया. त्याचं अतिशय एका एक्साइटिंग काळात जन्म झालेला आहे. इकडे दोन महान राष्ट्र एकमेकांशी लढतायत आणि युक्रेन अशा करतात तर युक्रेन हे गव्हाचं कोठार आहे. Just 1/3 wheat comes from that country. Russia is the largest provider of the oil आणि निम्मा युरोप हा त्याच्या ऑइलवर जगतोय. या दोघांचं युद्ध इथे इस्रायल हमास हे युद्ध चालू आहे. Trade blocks are changing. G20चं महत्व वाढत चाललेलं आहे. भारत नावाची गोष्ट ही उदयाला आलेली आहे. चीन नावाच्या गोष्टीला छेद देणाऱ्या अनेक गोष्टी घडत आहेत. सार्क कंट्रीजमधल्या भारत सोडून सर्व देशांचा एक प्रकारे बट्ट्याबोळ झालेला आहे. लोकशाहीचे प्रयोग अनेक देशात, अनेक जगातल्या राष्ट्रात फसलेले आहेत.
लक्ष न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.